नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री येडे सर तुमचं श्री टकले पाटील क्लासेस शिक्रापूर आणि श्री टकले पाटील क्लासेस सनसवाडीमध्ये स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता पाचवी विषय गणित घटक सहा भूमिती या घटकातील उपघटक परिमिती अभ्यासणार आहोत.
वाचा. परिमिती बंदिस्त आकृतीच्या, बघा बंदिस्त आकृतीच्या सर्व बाजूंच्या लांबींची बेरीज म्हणजे त्या आकृतीची परिमिती होय. सूत्र काय आहे? मग ती आकृती तुमची कशाची असेल? त्रिकोणाची असेल, चौकोनाची असेल किंवा चौरसाची असेल, कुठलीही आकृती असेल किंवा पाच बाजू असणारी आकृती असेल, सहा बाजू असणारी आकृती असेल. बघा मग त्रिकोणाची परिमिती तिन्ही बाजूंची बेरीज. आयताची परिमिती, आता त्रिकोणाची परिमिती म्हणल्यानंतर आपण असं म्हणू शकतो ना, हा एक त्रिकोण आहे आणि हे त्याची ए बी आणि हे सी काय आहेत? बाजू आहेत. मग तुम्हाला काय लिहिता येईल बरं? ए अधिक बी अधिक सी त्रिकोणाची परिमिती. आयत बघा, हा आयत आहे, ह्या आयताची काय असते? ही लांबी असते आणि ही रुंदी असते म्हणजे बी. मग आयताची परिमितीचं सूत्र काय आहे? दोन गुणुले लांबी म्हणजे दोन गुणुले एल अधिक दोन गुणुले बी रुंदी. हे झालं. हेच सूत्र आणखीन असं पण काढता येतं, दोन कंसात एल अधिक बी म्हणजे लांबीची आणि रुंदीची बेरीज करायची आणि तिची दुप्पट, ती झाली कोणाची? आयताची परिमिती. आता चौरसाची परिमिती चार गुणुले बाजूंची लांबी. मग चौरस कसा असतो? असा असतो. आणि चौरसाच्या चारही बाजू कशा असतात? सारख्या असतात. मग चार गुणुले बाजूंची लांबी म्हणजे एकाच बाजू घ्यायची, किंवा दुसरा ऑप्शन त्याला काय आहे? चार बाजूंची बेरीज, त्याला म्हणायचं चौरसाची परिमिती. आता चौथा आहे बहुभुजाकृतीची परिमिती. ही सांगितली चौरसाची परिमिती चार गुणुले बाजूंची लांबी म्हणजे चारही बाजूंची बेरीज. आता बहुभुज आकृती म्हणजे काय? पाच सहा सात आठ नऊ अशा बाजू दिलेल्या असतील, त्या सगळ्या बाजूंची काय करायची? बेरीज करायची. ती झाली बहुभुज आकृतींची परिमिती. हे झाले याचे काय सूत्र. ओके, आता आपण पाहणार आहोत उदाहरण.
प्रश्न काय दिलाय बघा, चोवीस सेंटीमीटर परिमिती असलेल्या चौरसाच्या एका बाजू एवढी आयताची रुंदी आहे. आयताची परिमिती अठ्ठावीस सेंटीमीटर असल्यास आयताची लांबी किती? हा प्रश्न दोन हजार वीस ला पेपरमध्ये काय केलेला आहे, विचारलेला आहे. समजून घ्या सगळ्यांनी, इकडे लक्ष द्या. अगोदर आपण काय करूया, कोणाची विचारली चौरसाची परिमिती. मग आपण अगोदर चौरस चौरसाची काय दिली त्यांनी, परिमिती दिलेली आहे. मग त्याच्यावरून आपण काय करणार आहे, चौरसाची बाजू काढणार आहे. कळलं? मग चौरस, आता मी काय म्हणतोय इथं चौरसाची त्यांनी परिमिती दिली, मग चौरसाची परिमिती मी फक्त चौ करतो, लक्षात येईल का? चौरसाची परिमिती किती दिली त्यांनी, चोवीस. आता चौरसाची परिमिती काढायचं सूत्र काय आहे, चार गुणुले बाजू. मग इथं सूत्र लिहितो, चार गुणुले बाजू बरोबर किती, चोवीस. मग अगोदर चौरसाची बाजू आपण काढून घेतोय, मग बाजू बरोबर चोवीस भागिले चार. चारला काय केलं तुम्ही, भागलं. चाराच्या पाड्यात किती येतं, चोवीस आहेत, यानं याला भागलं, उत्तर किती आलं, चार सक चोवीस. म्हणजे बाजू जी आहे ती चौरसाची किती भेटली रे, सहा सेंटीमीटर भेटली. बर, आता त्यांनी एक अट दिली आपल्याला, काय म्हटलंय प्रश्नात माहितीये का, चौरसाच्या एका बाजू एवढी कोण आहे, आयताची रुंदी आहे, बरोबर. म्हणजेच इथं तुम्हाला आयताची रुंदी भेटून गेली, आयताची रुंदी बरोबर चौरसाची काय सांगितलं त्यांनी, बाजू. कळलं? मग आता बघा आयताची रुंदी काय होईल, मग आयताची रुंदी बरोबर बाजू सहा सेंटीमीटर. काय झाली, सहा सेंटीमीटर. ओके, आता पुढं काय म्हटलंय त्यांनी बघा, आयताची परिमिती अठ्ठावीस दिली तर आयताची लांबी, आता आपल्याला आयताची लांबी काढावी लागेल, परिमिती माहिती आहे, रुंदी पण माहीत झाली आपल्याला. मग बघा आयताची परिमिती सूत्र काय आहे? दोन गुणुले लांबी अधिक दोन गुणुले रुंदी. कळलं? मग आयताची परिमिती किती आहे? अठ्ठावीस, बरोबर. दोन गुणुले लांबी काढायची प्लस इथं दोन इंटू रुंदी किती आहे रे? रुंदी आली आपल्याला किती झाली? सहा. आता बघा दोन गुणुले लांबी सहा गुणुले दोन किती झाले? बारा. मग बारा इकडे प्लस आहे, त्याला इकडे घ्या, म्हणजे काय होईल बरं? अठ्ठावीस वजा बारा बरोबर दोन गुणुले लांबी. मग अठ्ठावीस वजा बारा किती उत्तर आलं? सहा. आणि इकडं सोळा उत्तर आलं का? कळलं? आता ही काय भेटलं? दोन गुणुले लांबी. मग आपण आपल्याला काय काढायची? लांबी बरोबर सोळा छेद दोन बरोबर आठ. म्हणजेच आयताची लांबी तुमच्या किती भेटली रे? आठ सेंटीमीटर भेटली. किती भेटली? आठ सेंटीमीटर. हे तुमचं काय झालं उत्तर. कळलं का? असे लेखी प्रश्न तुम्हाला वाचून सूत्राचा वापर करूनच सोडवावा लागतात. याच्यासाठी छोट्याशा ट्रिक ज्या आहेत त्या नसतात, तिथं कॅल्क्युलेशनच करावं लागतं. दुसरा प्रश्न आहे बघा, या आकृतीची परिमिती किती विचारलाय दोन हजार अठराला. मग आपल्याला काय करायचंय? आकृतीची परिमिती म्हणजे काय? आकृतीच्या सगळ्या बाजूंची बेरीज, एवढं डोक्यात ठेवायचं. मग फक्त काय, परिमिती बरोबर दोन अधिक तीन अधिक तीन अधिक चार अधिक तीन पॉईंट पाच यांची बेरीज. चार आणि तीन सात आणि तीन दहा आणि दोन बारा, बारा आणि हे तीन किती झाले? पंधरा. पंधरा पॉईंट किती? पाच. आता बघा याचं उत्तर किती येतंय, लक्ष द्या. हे किती दिले तिथं? हा, आता हिताली जी बाजू दिलेली आहे तुमच्या प्रश्नामध्ये, ही तीनच्या ऐवजी किती दिलेली आहे त्यांनी? दोन दिलेली आहे. मग ही जर दोन असेल तर काय होईल बरं? इथं आपण किती घेतले होते? तीन, त्याच्याऐवजी इथं काय करा? दोन. म्हणजे किती बेरीज आली बघा, दोन आणि तीन पाच, सात, सात आणि तीन दहा आणि चार चौदा पॉईंट पाच. म्हणजे परिमिती किती आली? चौदा पॉईंट पाच. हे झालं याचं उत्तर. कळलं?
बघा आलं का सगळ्यांचं? बघा लक्ष द्या इकडं. आता प्रश्न काय आहे, एका समभुज त्रिकोणाची आकृती काढली तरी पण कळतं बरं का. समभुज त्रिकोण म्हटलंय ना, मी असा त्रिकोण काढून घेतो. आणि समभुज त्रिकोणाचा अर्थ काय, या तिन्ही बाजू त्याच्या कशा आहेत, समान आहेत. बर, एक बाजू किती आहे, दहा, म्हणजे ह्या झाल्या त्याच्या दहा बाजू. बर, या त्रिकोणाची परिमिती, मग आपण या त्रिकोणाची परिमिती काढून घेऊ ना अगोदर. मग त्रिकोणाची परिमिती म्हणजे किती येणार, दहा अधिक दहा अधिक दहा बरोबर किती, तीस. हे झाले त्रिकोणाची परिमिती. याच्यानंतर परिमी इतक्या परिमितीचा चौरस काढल्यास, म्हणजे या तीस बाजू असणाऱ्या परिमिती असणारा चौरस काढायचा आहे. म्हणजे आपण काय म्हणणार आहे माहिती का, चौरस, चौरसाची परिमिती बरोबर त्यांनी काय म्हटलंय, त्रिकोणाची परिमिती बरोबर. मग आता चौरसाची परिमितीचं सूत्र काय आहे रे, चार गुणुले बाजू, आणि त्रिकोणाची परिमिती आपण काढली किती, तीस. मग बाजू बरोबर काय, तीस भागिले चार. मग चार सत चार न भाग द्यावा लागेल ना. आता जातोय का भाग? बघा भाग कसा द्यायचा, हे असा, तो पण सांगतो. तीस चार, चार सत अठ्ठावीस, तीस मधून अठ्ठावीस गेले दोन, दशांश चिन्ह वरती गेलं, खाली आले शून्य, आणि चारा पंच किती झाले वीस, शून्य. म्हणजेच याची जी बाजू आहे ती बाजू किती भेटली चौरसाची, सात पॉईंट पाच सेंटीमीटर गेले. बघा एकशे चव्वेचाळीस चौमी क्षेत्रफळाच्या एका चौरस आकृती मैदानाला फक्त दोन बाजूंनी तीन पदरी तारेचं कुंपण घालायचंय, तर किती लांबीची तार लागेल हे आपल्याला काढायचंय. कळलं? आता ह्यांनी क्षेत्रफळ दिलंय ना, मग उत्तर काय, हा असा चौरस आहे, काय आहे? चौरस, आणि याचं क्षेत्रफळ दिलंय, काय दिलंय क्षेत्रफळ, बरोबर एकशे चव्वेचाळीस. आता चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे ते सांगतो. बाजूचा वर्ग, चौरसचं क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे, बाजूचा वर्ग. इथं हम्म चौरसाचे क्षेत्रफळ बाजूचा वर्ग किती? एकशे चव्वेचाळीस. दोन्ही बाजूंचं काय घेता येईल आता? वर्गमूळ घेता येईल. मग वर्गमूळ घेतलं तर किती आली बाजू बघा, किती आली? बारा. हे कशावरून आली? वर्गमूळ घेऊन. ओके, मग आता ह्यांनी म्हटलंय ना, मग इथं चौरस दाखवतो तुम्हाला. हा असा हा चौरस आहे, त्याची एक बाजू किती आली रे? बारा. किती आली? बारा. आता त्यांनी काय म्हटलंय? दोन बाजूंनी तीन पदरी कुपन घालायचंय. किती बाजूंना घालायचंय? दोन बाजूंनी. म्हणजे मी असं गृहीत धरतो, ही एक बाजू आणि ही दुसरी बाजू, त्याच्यानंतर ही एक बाजू आणि ही एक बाजू, त्याच्यानंतर ही एक बाजू आणि ही एक बाजू. कळलं? मग ह्या तारीचे आपल्याला काय करायचंय? तीन पदरी तार झाली, बरोबर? मग हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा, किती बाजू झाल्या याच्या आता? सहा. मग ह्यांचा फक्त काय करायचं आहे? एकाची किंमत बारा आहे, एकाची किंमत बारा आहे. अशी किती बाजू झाल्या आपल्या? सहा बाजू झाल्या. यांचा काय करावं लागेल आपल्याला? गुणाकार. कळलं का? बारसक बहात्तर झालं उत्तर. बघा हे हे आकृतीवरून कळलं तुमच्या? बघा मग आता आपण किती म्हणणार? बघा किती बाजू झाली? एका बाजूची किंमत बारा गुणुले किती बाजू आहेत? दोन गुणुले किती पदरी आहे? तीन पदरी. मग तार बारा, बघा तीन दोन सहा आणि बारसक किती? बहात्तर. बहात्तर एकक दिलंय कुठं इथं त्यांनी? हा चौमी, म्हणजे इथं काय येणार? मीटर एकक. ओके, म्हणजे तुम्ही काय म्हणणार? बहात्तर मीटर लांबीची तार. कळलं का? झालं. बघा प्रश्न काय म्हटलंय? तेरा सेंटीमीटर लांबी, लक्ष द्या. काय काढायचे? दोन आहेत. बरं चला, हा एक आयत आहे. आता त्याची लांबी किती आहे? तेरा. रुंदी किती आहे? पाच. हा झाला आयत एक. परत असे किती आयत आहे? दोन. परस्परांना रुंदीकडून जोडले एक, म्हणजे इकडूनच असा जोडलाय. ओके, आकृती अशी तयार झाली. हिची पण लांबी तेरा झाली, ही पण तेरा आहे, ही किती झाली? पाच. ही पण किती झाली? तेरा. आता तयार झालेल्या आकृतीचं काय करायचंय? परिमिती काढायची. तयार झालेल्या आकृतीची काय काढायची आपल्याला? परिमिती काढायची. मग आकृतीची परिमिती म्हणजे काय म्हटलं होतं रे आपण? हे बघा, आकृतीची परिमिती म्हणजे सगळ्या बाजूंची बेरीज. मग तेरा तेरा अधिक तेरा अधिक पाच अधिक तेरा अधिक पाच, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, यांची सगळ्यांची काय करायची आपल्याला? बेरीज करायची. किती झाली बघा, तेर चौक बावन्न, बावन्न आणि हे पाच सात, किती उत्तर आलं? बासष्ट. किती उत्तर आलं? बासष्ट सेंटीमीटर. ही झाली या आकृतीची परिमिती. या लिहून बघा. बघा, बलबीर रोज सकाळी तीनशे वीस मीटर लांब, लक्ष द्या, विधानावरून काय करायचे आपल्याला आकृती काय, सकाळी तीनशे वीस मीटर, हे झालं तीनशे वीस मीटर लांब व दोनशे दहा मीटर रुंद, म्हणजे तो असा आलाय परत किती, दोनशे दहा मीटर रुंद असलेल्या त्याची काय आहे, बाग आहे, त्या बागेच्या कडेनं तो काय करतोय, पायी चालतोय. म्हणजे बाग काय असते, चौकोन आकृती असेल, म्हणजेच आपण ह्याला काय म्हणू, हा आकृती झाली तयार. कशाची आकृती तयार झाली आता ही? आयत, बरोबर. मग ही जेवढी लांबी असेल तेवढी हीच लांबी असेल ना, आयत काय वेगळा असेल का, ही रुंदी असेल. झालं. मग तो काय करतोय, पायी अंतर चालतोय, म्हणजे याची काय करावी लागेल आपल्याला, परिमिती. मग परिमिती म्हणल्यानंतर काय, तीनशे वीस अधिक तीनशे वीस अधिक दोनशे दहा अधिक दोनशे दहा, या सगळ्यांची काय करायची बेरीज. किती बेरीज आली बरं, दहा साठ. किती बेरीज आली, एक हजार साठ. आता एकक काय आहे, मीटर. ओके, म्हणजे तो अंतर बघा, पायी चालतो तो रोज एक फेरीत किती अंतर चालतो, तो तो काय करतोय, अंतर किती चालतो, एक हजार साठ मीटर, बरोबर. पण आता ते आपल्याला काय करायचंय, किलोमीटर मध्ये काढायचंय. कशात काढायचंय, किलोमीटर मध्ये काढायचं आहे अंतर. तर काय करावं लागल, एक हजार न काय करावं लागल, त्याला भागावं लागल. आणि मग एक हजार न भागल्यानंतर त्याचं जे अंतर आहे तर ते किती होईल बघा. हा शून्य हा शून्य कॅन्सल झाला, मग राहिलं किती उत्तर, एकशे सहा भागिले शंभर, एक दोन एक दोन म्हणजे एक पॉईंट शून्य सहा किलोमीटर. हे त्याचं काय झालं अंतर. कळलं? एवढं तो अंतर काय करतो एका फेरीमध्ये चालतो.
बघा बाळांनो, उदाहरण सातवं आहे. तीस मीटर, वीस मीटर, पंचवीस मीटर बाजू असलेल्या एका त्रिकोणाकृती, म्हणजे काय, हा त्रिकोण आहे, त्यांच्या बाजू दिल्या तीस, वीस, पंचवीस. ओके, ते काय मोजून मापून काढायच्या नाहीत. झालं, तीन बाजू दिल्या आणि हा भूखंड आहे. बर, आता याचं काय करायचंय, तीन पॉईंट दोन पॉईंट पन्नास प्रति मीटर या दराने यांना चार पदरी कुपन घालायचंय. किती पदरी? चार कुपन घालायचंय.
चार.
त्याला काय घालायचंय? कुपन. मग आपल्याला इथं क्षेत्रफळ काढून जमणार नाही, परिमिती काढावी लागल. काय करावी लागल? परिमिती. मग परिमिती बरोबर काय सूत्र होतं रे? वीस अधिक तीस अधिक पंचवीस. किती आली परिमिती या त्रिकोणाची? बेरीज करावी लागेल ना आपल्याला.
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. काय आतर, काय आतर,
पंच्याहत्तर.
परिमिती भेटली पंच्याहत्तर मीटर. परिमिती म्हणजे ह्या त्रिकोणाची लांबी, या त्रिकोणाची काय लांबी. बर, असे किती म्हटले त्यांनी दराने? चार पदरी कुपन. किती पदरी? चार पदरी कुपन. म्हणजेच काय करावं लागल आपल्याला? काय करायचं अगोदर, कशाचं कुपन घालता येते? चला लांबी काढून घेऊया आपण. मग लांबी बरोबर किती? पंच्याहत्तर गुणुले किती? चार करायचे. पंच्याहत्तर गुणुले किती? चार. ओके, म्हणजे किती लांबी झाली रे त्यांची?
तीनशे. तीन.
तीनशे मीटर. ओके, म्हणजे तीनशे मीटर लांबी झाली. आता त्यांना एका मीटरला खर्च दिलाय त्यांनी. खर्च किती दिलाय बघा आता. खर्च बरोबर तीनशे गुणुले किती?
दोन पॉईंट पन्नास. दोन पॉईंट पन्नास.
दोन पॉइंट पन्नास, म्हणजे अडीच रुपये. किती रुपये? अडीच. आता गुणाकार करूया की पंचवीस तरी किती झाले रे?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. आणि हे दोन शून्य हा एक तीन शून्य. कळलं? आणि काय करायचं आपल्याला? खर्च काढायचा आहे. मग आता दशांश चिन्ह द्यावं लागेल ना, एक आणि दोन, एक आणि दोन, म्हणजे दशांश चिन्ह कुठे येईल रे? इथं. म्हणजेच खर्च किती आला रे? सातशे पन्नास रुपये खर्च. कळलं का बाळांनो? त्या भाऊला त्रिकोणाला काय करायचंय? चार पदरी कुंपण घालायचंय आणि त्याच्यासाठी त्याला खर्च किती आला? सातशे पन्नास रुपये.
बघा, एका त्रिकोणाकृती पताकेची परिमिती दिलेली. त्रिकोण आकृती म्हटलीत ना, मग आपण काय करायची, मस्तपैकी ही त्रिकोणाची काय केली, आकृती काढून घेतली. बर, एक बाजू दिली त्यांनी, मग मी हिला म्हणतो पंधरा सेंटीमीटर. बर, परिमिती पंचावन्न दिली, उरलेल्या बाजूंची लांबी पण म्हटले ते समान आहे. म्हणजे काय, ही बाजू तिला मी म्हणतो ए, ही बाजू तिला म्हणतो मी ए, म्हणजे दोन्ही बाजू काय आहे त्यांच्या समान. बर, पुढं तर प्रत्येक बाजूंची लांबी किती, काय करायची आपल्याला, प्रत्येक बाजूंची लांबी काढायची आहे. मग आता परिमिती बरोबर काय, ए अधिक ए अधिक पंधरा, आणि परिमिती किती दिली त्यांनी त्रिकोणाची, पंचावन्न. हा एक ए, हा एक ए, किती झाले दोन ए, अधिक किती पंधरा, पंधरा इकडे घ्या, म्हणजेच पंचावन्न वजा पंधरा, म्हणजे क्रिया बदलली, उजवीकडे प्लस आहे, डावीकडे गेल्यावर काय होणार, मायनस होऊन जाणार. मग हे झाली कोणाची किंमत, दोन एची. आता पंचावन्न मधून पंधरा गेले, किती राहिले बरं, चाळीस, बरोबर किती दोन ए. मग आता दोन ए दोन इकडे जाईल, म्हणजे चाळीस भागिले दोन बरोबर ए, मग काय होणार वीस, वीस बरोबर किती ए. याचाच अर्थ प्रत्येक बाजूंची लांबी, मग आपण काय म्हणू शकतो, बाजूची लांबी किती आहे वीस. आता एकच दिलंय का त्यांनी, दिलंय, मग आपण देऊन टाकायचं सेंटीमीटर, झालं त्याचं उत्तर. समजलं का? बोला, घ्या लिहून छान व्यवस्थित.
एक तर
बघा नववा प्रश्न आहे, एक तार वाकवून तिच्यापासून एक त्रिकोण तयार करायचा आहे. मग हा त्रिकोण तयार केला आपण, त्याच्या दोन बाजूंची लांबी समान आहे, म्हणजे ही बाजू कशी आहे समान आहे. नंतर त्याच्या निम्मी असेल समान बाजूंची लांबी, ही समान बाजू आहे ना, यांची लांबी चार पॉईंट आठ चार पॉईंट आठ आहे. बर, पुढं काय म्हटलंय, त्याच्या दोन बाजूंची लांबी समान असेल व तिसऱ्या बाजूची लांबी, ही तिसरी बाजू आहे, तिची लांबी ह्यांच्यापेक्षा कशी असेल निम्मी. निम्मी म्हणजे किती चार पॉईंट आठ छेद दोन, म्हणजे उत्तर किती आलं बे दोन्ही चार, दोन पॉईंट चार. मग आता काय करायचं आपल्याला, परिमिती काढायची आहे. मग परिमिती म्हणजे काय, सगळ्यांची बेरीज. मग बेरीज किती बघा, चार पॉईंट आठ अधिक चार पॉईंट आठ अधिक दोन पॉईंट चार यांची बेरीज करायची. आठ आणि आठ सोळा आणि चार वीस, आठ चार दोन, दोन आणि दोन चार आणि चार आठ आणि चार बारा आणि हे दशांश चिन्ह म्हणजे इथं म्हणजे परिमिती किती भेटली? एकक काय दिलं होतं यांनी? सेंटीमीटर. ओके, असा हा तुमचा काय झाला परिमिती नावाचा घटक जो आहे तो काय झाला या ठिकाणी संपला.
जर आपल्याला आवडला असेल मित्रांनो तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.